ती टाकायसाठी.
हाय मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर इथे मी पोह्याची तयारी करत आहे, कारण आज आहे संडे. तर आर्यन मला विचारतो, मम्मी मी बाहेर खेळायला जात आहे. त्याला म्हटलं हा घे बटाटा, जरा मला वॉश करून दे आणि मग जा. तेवढ्यातच माझी बिट्टू आली आणि मला म्हणते, मम्मी बहुत तेज भूक लगी है. तिला म्हटलं थांब, तुझ्यासाठीच पोहे बनवते. बिट्टूला अजिबात कढीपत्ता किंवा शेंगदाणे पोहेमध्ये आवडत नाही, त्यामुळे तिला हळद मीठ टाकूनच साधे पोहे बनवले. पोहे झाले, प्लेट घेऊन मी तिच्याकडे हॉलमध्ये दिली. मग मी परत आली किचनमध्ये, माझ्या सासूसाठी आणि माझ्यासाठी बनवले इथे पोहे, कारण की जाऊबाई नाईट ड्युटी करून आल्या, त्यामुळे त्या झोपलेल्या होत्या. मला पण पोह्यामध्ये शेंगदाणे आवडत नाही, पण बटाटे मात्र खूप आवडतात, त्यामुळे भरभरून बटाटे टाकले. ही माझी पोहेची प्लेट घेऊन मी आली हॉलमध्ये, करून घेतला माझा नाश्ता.
काय म्हणाले काका? काय म्हटलं तुला? काकाने काय म्हटलं? अरे बिट्टू, स्कूलमध्ये नाही गेलीस का असं म्हटलं काकाने? नाही म्हणा, आज संडे आहे ना काका, दूधवाले काका, आज संडे आहे ना.
मग ठेवला मी माझ्यासाठी चहा, मस्तपैकी आलं ठेचलं, खूप सारी चहा पावडर आणि खूप सारा आलं, असा चहा मला खूप आवडतो.
हे काय तात्या विंचू सारखं करतेस?
बिट्टूकडे गाडी चालवायचं लायसन नाही, पण तरी ती इथे गाडी चालवत आहे.
बिट्टूची स्कूटी. हा हा, हे इथे विंडो मध्ये बघ, विंडो. अरे बापरे, तेरी दुकरी. मग माझा फोन बघणार नाही तर मी काय करणार?
पण काही माझा पिच्छा सोडत नाही. मग मी किचनमध्ये आली आणि मिस्टरांसाठी बनवला स्वयंपाक, कारण मिस्टरांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे ते घरीच थांबणार होते. आम्हाला जायचं होतं एंगेजमेंटसाठी, तर मी पटकन इथे ड्रेस चेंज केला आणि इथे आमच्या सासूबाई मस्त त्यांची तयारी करत आहे आणि जाऊबाईसुद्धा. इथे मी कोणताही मेकअप केलेला नाही आहे, बस साधं पावडर लावून घेत आहे आणि इथे माझी आवडती लिपस्टिक लावून घेतलेली आहे.
एक काजळ नाही सापडू लागलं, तीन तीन काजळ होते जवळ.
घेऊन बिट्टू जाते, खापर माझ्या नावाने पडते.
मग तुला तुझ्या समोर घेऊन जाते ना मी, तिच्या मागे फिरत.
माझ्यासमोर नाही जात, मी येतच नाही तुझ्या रूम मध्ये आजकाल.
आजकालची गोष्ट नाहीये, ती जुनी गोष्ट आहे.
तू झोपतच असते म्हणून मी आजकाल तुझ्या रूम मधून येत नाही.
तू बघत तिकडे नेलं म्हणून, पण तू आणत नस, तिच्या मागे जातं ते कुठे खेळते बघू, म्हणजे कुठे फेकेपर्यंत फक्त लक्ष देत नाही, खेळेपर्यंत लक्ष देत.
माझी जाऊ नेहमी माझा चांगला मूड कधीही ऑफ करत असते अशा प्रकारे. यांचं इथे खूप हळूवार काम सुरू होतं, त्यांना म्हटलं पटकन आवरा, आपल्याला जायचं आहे.
तू फिरायला जात आहे का?
हो, तुला सोडून. तू ऐकत नाही ना माझं?
ऐकते. आई पण फिरायला जात आहे.
तुला सोडून जात आहो आम्ही सर्व.
नाही मम्मी, मी पण येते. ऐकते मी तुझ्यासारखं.
ऐकते, तुझ्या म्हटल्याने ऐकते असं म्हणा ना, तुझ्यासारखं ऐकते मी.
पण हेअरस्टाईल बदलायचा विचार सुरू आहे.
इथं तर इथं तर इथे तर इथे तर
तुझं तर आता एक जोपर्यंत माझं होत नाही तोपर्यंत काही ना काही विचार राहीलच तुझा.
एका लातीत ना मी बुडवून टाकेन तुला.
इथे तर आहे.
जाऊन नाश्ता केला नव्हता, त्यामुळे त्यांना खूप भूक लागली होती, तर त्यांनी दूध पिऊन घेतलं.
हो गया क्या रे? चलो जल्दी से वरना खाने में पहुंच जाएंगे. जुबी डुबी जुबी डुबी पंपा जुबी डुबी परंपा. मी शांता आणि ही कांता. कांता से हाय. ए कांता से हाय.
नाव काय?
सर्वांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत. मी वाट बघतोय मीनूची. मम्मू तू काय बघतेस? आणि बिट्टूला मी असंच नेणार, कारण बिट्टूला असेच कपडे खूप आवडतात, ज्यामध्ये मुलं कम्फर्टेबल तेच कपडे मुलांना घालावे. मम्मा फ्रॉक घालते का?
नाही.
नाही नाही, फ्रॉक घालूया आपण.
माधुरीला इथून न्यायला किती त्रास देत आहे, किती वेळची तू तुझीच तयारी 10 घंटे.
चल ना. तू घरी राहते का पप्पा सोबत?
नाही.
घरी राहा.
घरी जाते.
चला.
नाही चालते मी.
तो दूध पिऊन टाकीन ना ते.
दरवाजा पण बंद आहे.
हो मग
हा पाचचा दरवाजा उघडा आहे.
नुसता चकरा मकरा मारत आहे मी इकडून तिकडे. चला. खुद को देखो रूप निहारू,
की वाट में बघू. असं असं.
कि मीनू कब तयार होगी वाट मैं बघू. याला तरी गेलं पाहिजे. मला तर पहिलाच भूक लागली माहिती किती वेळची. असं वाटतं घरून थोडंफार जेवून घ्यावं.
म्हणजे तुला काय वाटतं, म्हणजे 2-2:30 पर्यंत सगळं आटपूनही होईल का खाण्यापिण्याचं एवढा वेळ?
नाही, एंगेजमेंट आहे, थोडा वेळ लागेलच.
करते. बापरे बाप, हे माधुरी मॅडम अर्धा नाही सोडून लागली ना तयारी.
मी आरच्या जवळ नाही तर मी माझ्या रूम मध्ये तिला घेऊन गेले.
हा.
मी तिथे अशी टेकली तर इकडे धावत आली.
हो, मग तुझं लक्ष कुठं आहे? ती जरा फार ती एक एक वस्तू शोधत आहे ना पुन्हा की बा मला कधी हे भेटते, मी कधी तिकडे फेकते, तिचं असं चालू आहे.
मी इथे बसली तरी ती इथे येते, मी तिकडे गेली तरी पण ती इथे येते. तिला माहित आहे नू मम्मीने खजाना काढून ठेवलाय, चला इकडे. मी आता थकून इथे बसली. तू ऐकत नाहीस? इथे बस माझ्याकडे.
मी रूममध्ये जात आहे.
नाही, रूम मध्ये नाही जायचं,
अरे इथे.
माधुरी, आर्यनला मोबाईल घेतला का बरं?
मी तुला नेणार नाही.
आज सकाळपासून बिट्टू मिनूला एवढी त्रास देत आहे, आता पण तिला शांततेत तयारी करू देत नाही आहे. हळूहळू जाऊन तिला तिच्या वस्तू घेऊन येते.
सुन रही है ना तू, मर रही हूँ मैं, बहुत तेज भूख लगी है, अब नहीं जिंदा रहूंगी मैं.
फक्त 35 मिनिटं तयारी केली मी, फक्त फक्त 35 मिनिटं.
मी 5 मिनिटात.
उघडतही नसते.
मजा आ गया.
तू बोलायचं नाही माझ्याशी बिलकुल.
तू अर्धा दादाला बाय, तू बाय नाही केला
सॉरी मम्मी.
तू सॉरी पण म्हणू नको आणि काहीच नको, माझ्याशी बोलायचंच नाही बिलकुल.
का? तू दादाला बाय नाही केला का?
नाही. आपण सगळं जात आहे.
माधुरी, कंगी दे बरं ते केस.
आपण सर्व जातोय.
करतो.
आणि दादा एकटीच जाते, त्याला खूप खाऊन टाकते.
भूक खाऊन टाकते त्याला.
अगं एकदा
बिट्टूला काय झालं ग?
काय रे तू?
मला विचारू नको तिच्या बाबतीत, हा बिलकुलच विचारायचं नाही मला तिचं.
काय केलं तू बिट्टू? तू मस्ती केली, मग का अशी मस्ती करतेस तू? अच्छी लडकी नाहीये का तू?
नाही, बरं नाही वाटत आहे आता तिला मस्ती केली.
हो हो, बरोबर आहे. आता चुकी केल्यानंतर तुला बरं वाटेल नाही.
हा, वाटत आहे.
तू मोठी आहेस का? गप्पा बस.
सॉरी.
लिपस्टिक लाव ना म्हणते, अशी करते मला अशा करून. सॉरी तर घाणेरडी कुठली, मोठ्यांना असं बोलता?
बाय कर पप्पाला.
बाय बाबा.
आम्ही आलो होतो दाबकी रोडवरती एंगेजमेंटसाठी. आल्या आल्याच आमची झाली पहिला पेट पूजा. चला म्हटलं चांगलं झालं, कारण ऑलरेडी खूप सारी भूक लागली होती. वरण वांग्याची भाजी आणि जिलेबी. जिलेबी आम्हाला खूप आवडली म्हणून मस्त बसून आवडीने खातोय. मी जेवण करून उठली सुद्धा मॅडम बसलेल्याच आहेत अजून. माझी मटकायची सवय ही लहानपणापासूनच आहे, म्हणून थोडंसं इथे मटकून सुद्धा घेतलं.
काय खाते?
नाही थांबा थांबा थांबा, बाजू बाजू.
दाना खाते. तो म्हणते मी नाही घेत घरी, तो रडते.
हाताच खाते.
रडत नाही तू, तुझे तुझे खेळणी देऊन टाक त्याला.
हे घेऊया का आपण याला आपल्या घरी?
नको, माझ्या इथे येथून गेटमध्ये
ते पिंक बॉटल त्या बोर्डात ते बंद कर रे तू.
हो, याला घरी घेऊया ना आपल्या बेबीला.
ते तुझ्या या आता, या बसा.
तुझे टॉयज देऊया तिला थोडे थोडे.
कसं काय निघाल ते?
हे आली जळकुटी आली मिळून जळकुटी आली.
घेऊन घरी.
नाही, तुला नाही, माझ्या बेबीला देते.
निघाले का बाळा? कपडे निघाले का?
माझं बेटू आहे नु, मम्मीचं नाही आहे, माझं आहे.
मी या बाळाला घेतला आता.
मला पण मम्मीने घेतलं.
छोटीशी आहे, माझ्याकडे दे.
नाही नाही बेटा, ते छोटं बेबी आहे. बिट्टू खूपच हट्ट करत होती, नाही नाही मम्मी, या बेबीला माझ्याकडे दे, मला त्याला खेळवायचं आहे. पण मी तिला समजून सांगितलं तर मी ते शांत बसले. हे आहेत आमच्या फॉलोअर ज्या आम्हाला तिथे भेटल्या होत्या. शेवटी बिट्टूने बेबीला मांडीवर घेतलंच. आमच्या फॉलोअरसोबत एक व्हिडिओ आणि फोटोसुद्धा काढले. त्यांना भेटून छान वाटलं. एंगेजमेंटला खूप वेळ होता म्हणून असा थोडा टाईमपास केला. त्यानंतर झाली इथे एंगेजमेंटला सुरुवात. तर इथे मुलाकडच्यांनी मुलीला दिले टिक्के वगैरे लावून त्यांचे कपडे आणि मुलाकडच्यांना दिले मुलीकडच्यांनी कपडे. हा छोटासा कार्यक्रम इथे संपन्न झाला. अशारित्या मग इथे एंगेजमेंट झाली आणि मुला आणि मुलीने एकमेकांना गोडधोड भरवलं, एकमेकांना फुलगुच्छ देऊन एकमेकांचं स्वागतसुद्धा केलं. अरे बापरे, इथे तर मुलीने फिल्मी स्टाईलमध्ये सर्वांसमोर मुलाला प्रपोज केलं. त्यानंतर इथे सर्वांनी फोटो काढले आणि झाली अशी गोष्ट की आम्ही सर्वांनी पोज वगैरे देऊन उभं होतो आणि कॅमेरामॅन हा दुसरीकडे बघत होता. कॅमेरामॅन बिझी आहे. कर. हा मी आहे. Very good.
इकडे इकडे.
हा, व्हेरी गुड. ते झाल्यानंतर मग आम्ही निघालो घरच्यासाठी रिक्षामध्ये. इथे आम्ही स्पेशलच रिक्षा केला कारण कुठे उतरायची गरज नाही. मेरा बच्चा बहुत कानातले घातले होते टाकायसाठी. एवढी मेहनत घेतली होती मी कानातले घालायला.
ते सर्व जागा असे बाहेरही पडतात.
तू डेली आता ते कानातले टाकते ना सोन्याचे ग, मी नाही टाकते ना, ते त्यात तेल लावून काढते मी. अरे बापरे,
रुको जरा, सबर करो.
बाई
बाई बाई मोरा.
मीनू कर ना ग काहीतरी मदत थोडी.
माझ्या मदतीने तुझे जास्त कान दुखतील, त्यापेक्षा तू.
ओ my God, निघाला बाबा एक एक निघाला. आता एक फार त्रास देणार. पहिला त्याला तेल लावते म्हणजे ते लवकर निघेल. आ, आ, उ, उ, उ. अरे बाई, हा तर बहुतच कान दुखत आहे. हा निघाला बाबा, तेल लावलं तर पटकन निघाला. सुजलेत माझे कान, सुजलेत. हे बघ काय. हं,
म्हणजे हो.
माय गॉड, बडा फॅशन का चढा मुझे बुखार आणि कान सुजून घेतले.
जाऊचं खूप सुरू होतं, चहा ठेव चहा ठेव. मग काय, ठेवला चहा.
काय?
मशीन चालू करून चालली गेली होतीस तू.
हो, तुम्ही होते ना घरी.
आणि मी थांबलो होतो तिथे मग.
ती स्वतःच बंद पडली असती झाल्यानंतर. यात काय घाबरण्यासारखं बाबा?
बाहेर शॉर्ट सर्किट झालं.
काहीच नाही होत.
या टाइम हे आहे म्हणून तर.
काहीच नाही होत. मी असल्यानंतर काही होणार काय? मी असल्यानंतर ते पण.
मग इथे सर्वांनी बसून घेतला आम्ही चहा. मग आम्ही दोघींनी मिळून पटकन स्वयंपाक केला. त्यानंतर मी माझी इथे लिपस्टिक रिमूव्ह करून घेतली. या दोघांची मस्ती बघून तर मला अजिबातच काही बोलायची इच्छा झाली नाही, कारण की बिट्टू मुद्दाम गेली आणि त्याची खेटी घेते.
वाया जाईल ना म्हणून तेवढाच <laughs> बचत करत आहे ना.
मी एवढी छान सल्ला देत होते जाऊला, पण आपल्या सल्ल्याची काही कदरच नाही. आजकाल भलाईचा जमानाच नाही राहिला.
काय आहे ग आजीबाई? लवकर लवकर. तिला अजिबात ते माकोडे मुंग्या आवडत नाही, मुंग्या माशा. सकाळी तू कपडे धुत होती, तू सकाळी कपडे धुत होती, तिने किती माकोडे मारले होते इथे माहितीये अंगणात? तीन. अरे म्हणजे तीनच तर मारले मम्मी, थांब ना. ठेवून पण दिला माहितीये झाडू व्यवस्थित जिथे असतो तिथे.
आज तर या मुलीने आमच्या सर्वांचे नाके नऊ आणले. तर आजचा ब्लॉग इथे संपवतोय. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.